राज्यातील राजकारणात पुन्हा एकदा हल्लकल्लोळ माजलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपनं खेळलेला नवा डाव आता चर्चेचा विषय ठरलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी मुंबई दौऱ्यात दिलेलं विधान, भाजपला राज्यात कुणाची कुबडी नको, हे थेट शिंदे गट आणि अजित पवार गटाला दिलेला इशारा मानला जातोय. भाजपची नव्या रणनीतीनुसार मुंबई महापालिकेत महायुती टिकवली जाणार असली तरी राज्यातील इतर बहुतांश ठिकाणी भाजप स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड अशा शिंदे आणि अजित पवार यांच्या गडांमध्ये भाजप स्वतःची ताकद आजमावणार आहे. राजकीय सूत्रांच्या म्हणण्यानुसार शहांच्या या विधानानंतर भाजपचा भर स्वबळावर आणि मित्रपक्षांपासून अंतरावर असा दिसतोय. शिंदे गट आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आता अस्वस्थ आहे. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी महायुती टिकवण्यासाठी प्रयत्न सुरू केले असले तरी भाजपकडून फारसा प्रतिसाद मिळत नाहीये. राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपला कुबड्यांची गरज नाही हे वाक्य म्हणजे 2029च्या विधानसभा निवडणुकीसाठीचा राजकीय पाया. म्हणजेच भाजप आता मित्रपक्ष नव्हे, थेट सत्ता या सूत्रावर चालत असल्याचं स्पष्ट होत आहे. मुंबई महापालिकेत सत्ता मिळवण्यासाठी महायुती ठेवली जाईल, पण उर्वरित महाराष्ट्रात भाजपचा स्वतंत्र मोर्चा उघडणार आहे. याच रणनीतीतून शिंदे गट आणि अजित पवार गटाला राजकीय धडकी मिळाली आहे हे नक्की. भाजपचा संदेश एकच, शिंदे दादा आता स्वबळाचं युग आलंय. आगामी निवडणुकीत महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेनं वळतंय हे पाहणं आता रंजक ठरणार आहे.